हर घर तिरंगा अभियानांतर्गत भाजपचे जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी आयोजित केलेल्या भव्य तिरंगा रॅलीला सावंतवाडीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषानं सावंतवाडी शहर दुमदुमून गेलं होतं. विविध राजकीय, सामाजिक संघटना, विद्यार्थी, महिला, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी आणि असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत निघालेल्या या रॅलीनं देशाबद्दलची एकता आणि अभिमान व्यक्त केला. सावंतवाडीतील ऐतिहासिक राजवाड्याच्या प्रांगणातून या तिरंगा रॅलीचा शुभारंभ झाला. शहरातून फिरून ही रॅली जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यान येथे समाप्त झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी पुखराज पुरोहित यांनी तिरंगा रॅलीच्या निमित्तानं उपस्थित नागरिकांना संबोधित करत तिरंग्याचं महत्त्व आणि या अभियानाचा उद्देश स्पष्ट केला. तसंच स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या तिरंगा यात्रेला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, हर घर तिरंगा जिल्हा संयोजक संदीप गावडे, सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडविरेकर, महिला शहर अध्यक्षा मोहिनी मडगावकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, पंचायत समितीचे माजी सभापती पंकज पेडणेकर आदी उपस्थित होते.
तिरंगा यात्रेच्या निमित्ताने समोर उपस्थित सर्व सावंतवाडीकर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या आजच्या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठच्याही देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजाने होते. आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे. भलेही आपण शरीराने वेगळे असू, पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे. आणि ह्या राष्ट्रध्वजाचा प्रवास, या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हुतात्म्य, या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरवगाथा ही समजावी, तो पूर्ण झाला आहे, याबद्दल कुठलीही साशंकता नाही. कुठच्याही देशाचं त्याचं सार्वभौमत्व, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो. आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या राष्ट्रध्वजातून प्रतीक होतं. या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया. भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ, त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच तिरंगा सदैव चिरायू राहो असा समस्त सावंतवाडीकरांच्या मार्फत संदेश देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.